अलौकिकाला काळाची बंधने अडवीत नाहीत, विस्मृतीचा ज्यांना शापही लागत नाहीत, काळाच्या ओघात जी वाहूनही जात नाहीत, शतकानुशतकं ज्यांची नावं आपल्या सगळ्यांच्या मुखासमोर असतात, अशा व्यक्तींना म्हटलं जातं संत. नमस्कार, मी मनोज वाबळे. SHABDADHAN या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. परमेश्वरानं आम्हाला माथा दिला, परंतु हा माथा सुधरावा म्हणून ज्या महामानवानं आम्हाला गाथा दिला ते महामानव म्हणजे जगद्गुरू राष्ट्रसंत तुकाराम महाराज. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जगद्गुरू राष्ट्रसंत तुकाराम महाराजांचे काही निवडक अभंग, ज्या अभंगातून आपल्याला प्रेरणा मिळते. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. जगातली प्रत्येक अशक्य वाटणारी गोष्ट ही शक्य होत असते, परंतु त्याला कारण फक्त असतं अभ्यास. जर आपण निरंतर अभ्यास केला तर कोणतीही गोष्ट शक्य होते, हे तुकोबाराय आम्हाला सांगतात. माणसाच्या जीवनाचं मूल्य हे त्याच्या संगतीवर अवलंबून असतं आणि माणसाच्या जीवनाचं मूल्य जर अमूल्य करायचं असेल तर त्याची संगत खूप महत्त्वाची आहे. ढेकणाच्या संगे हिरा भंगला या अभंगातून तुकोबाराय आम्हाला आमच्या जीवनातल्या संगतीचं महत्त्व सांगतात. जर आपल्याला आयुष्यामध्ये जर काहीतरी मोठं मिळवायचं असेल तर आपली संगत खूप महत्त्वाची आहे. एक लेखक असं म्हणतात, आजपासून 5 वर्षानंतर तुम्ही कुठं असणार आहात हे फक्त 2 गोष्टींवरती अवलंबून असतं. तुम्ही कोणती पुस्तकं वाचता आणि तुम्ही कुणाबरोबर राहता. तुकोबा सुद्धा आम्हाला हेच सांगतात. आमचं व्यक्तिमत्व कसं असावं हे सांगत असताना एक व्यक्तिमत्व विकास तज्ज्ञ म्हणून तुकोबाराय आम्हाला एक अभंगातून मार्गदर्शन करतात. अपवित्रवाणी नको माझ्या मुखा, त्या परी मुका बरामी. निंदेचे श्रवण नको माझ्या कानी, भैरा करून ठेवी देवा. नको दावू मज पापकर्म डोळा, त्याहून आंधळा बरामी. म्हणजे पहा की आपण जे बोलतो, आपण जे ऐकतो, या माध्यमातून आपलं व्यक्तिमत्व घडत असतं. शब्द हे जीवनातली सगळ्यात महत्त्वाची संपत्ती असतात. म्हणून तुकोबाराय एक अभंग लिहितात, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यज्ञ करू, शब्दची आमच्या जीवाचे जीवन, शब्दची वाटू धन जनलोका. शब्दांची ताकद तुकोबाराय आम्हाला अभंगातून देतात. असं म्हटलं जातं, या विश्वाची उत्पत्ती ही शब्दांमधून झालेली आहे. दिवसभरामध्ये आपण जे काही शब्द बोलतो त्याच्यावरून आपलं व्यक्तिमत्व असतं. म्हणून आपल्या मुखातून पडणारे हे शब्द हे खूप महत्त्वाचे आहेत. सोने नाणे आम्हा मृतिके समान, हिरे पाषाण खडे जैसे, असं सांगत जीवनातलं एक वैराग्य, जीवनातलं अंतिम सत्य तुकोबाराय आपल्याला आपल्या अभंगामधून त्या ठिकाणी देतात. तुकोबांचा एक एक अभंग ज्या वेळेला आपण वाचतो त्यावेळेला जगण्याची एक प्रेरणा, जगण्याचं एक तत्वज्ञ आपल्याला त्या ठिकाणी कळतं. टॅटास्की नावाचा विचारवंत लिहितो, 21व्या शतकाची सुरुवात जरी विज्ञानाने झाली असली तरी शेवट मात्र अध्यात्मानं आणि संतांच्या विचारानंच व्हायला हवा. तुकोबांना लिहिलेल्या अभंगाच्या गाथ्यामध्ये 4000हून अधिक असणारे अभंग, एक एक अभंग भंग पावणारं आमचं जीवन जे आहे ते परिपूर्ण बनवत असतो. आपल्या जीवनामध्ये वेगळ्या प्रकारचे रंग लागले, कोणाला भगवा रंग लागला, कोणाला निळा रंग लागला, कोणाला हिरवा रंग लागला, कोणाला पांढरा रंग लागला. या सगळ्या रंगामुळे ना तुमचं माझं जीवन बेरंग झालं. अशा अवस्थेमध्ये तुमच्या माझ्या चित्ताला एक रंग देण्याची गरज आहे आणि त्या रंगाचं नाव आहे पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी तेथे माझी हरी वृत्ती राहो असं सांगत तुकोबाराय त्या पांडुरंग परमात्म्याजवळ आपली वृत्ती ठेवायला सांगतात. आपले विचार परमेश्वराच्या ला अनुसरून आपल्याला करायला सांगतात. मनाचे संकल्प पावतील सिद्धी जरी राही बुद्धी याच्या पायी. तुमच्या मनामध्ये जे जे काय विचार येतात, तुमचे विचार वस्तू बनतात, ह्या लेखिका रोंडा बर्न the secret नावाच्या पुस्तकामध्ये सांगतात. परंतु मनाचे संकल्प पावतील सिद्धी जरी राही बुद्धी याच्या पायी या अभंगातून तुकोबाराय आम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शन सांगतात. म्हणजे तुकोबांचं एक एक तत्वज्ञान जर आपल्याला पाहिलं तर जगण्याचं अंतिम सत्य सांगणारं तत्वज्ञान सुद्धा तुकोबाराय आपल्याला आपल्या अभंगामधून सांगतात. माझं माझं करत यायचं, माझं माझं करत जायचं, मातीतूनच जन्म हा, शेवटी या मातीतच जायचं, शेवटी आपलं नेमकं कोण आहे हे सांगत असताना तुकोबाराय एक अभंग लिहितात. जन हे दिल्या घेतल्याचे अंतची काळी कोणी नाही, झाल्या हीन शक्ती नाक डोळे गळती, सोडून पळती रांडा पोरे, बाईल म्हणे बरे मेले तरी खरे, नासविले घर थुंकोनिया. म्हणजे या जगामध्ये कुणीच कुणाचं नाही हे सांगत असताना तुमचं स्वतःवरती प्रेम असलं पाहिजे, स्वतःच्या शरीरावरती प्रेम असलं पाहिजे, स्वतःच्या विचारांवरती प्रेम असलं पाहिजे. तुम्ही स्वतः तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहेत, तूच तुझे आहे तुझपाशी, हे तुकोबाराय त्यांच्या अभंगातून सांगतात. जर आपण पाहिलं तर तुकोबारायांचं मागणं काय आहे, मागणे ते तुझ प्रती आहे, देशी तरी पाहे पांडुरंगा, या संतांशी देवी हेच मज देई, अनेक तुझे न काही मागे. तुकोबाराय म्हणतात की मला या संतांचा सहवास द्या, या संतांचं नामस्मरण मला द्या, तुझं मज नाही भेद, सहज केलासे विनोद, असं म्हणत प्रत्येकामध्ये ईश्वर आहे हा संदेश तुकोबाराय त्यांच्या अभंगामधून देतात. आज लाखो वर्ष झाली तरी त्या ठिकाणी आपण पाहतो की तुकोबांची पालखी त्या ठिकाणी मिळते. या पालखीच्या माध्यमातून तुकोबाराय आम्हाला त्या ठिकाणी एक एक संदेश त्या ठिकाणी मिळत असतो. पायी चालणारी ही वारी, या वारीमधून तुकोबांच्या असणारा एक एक अभंग जो आहे तो आमच्या जीवनाला परिपूर्ण बनवत असतो. 23 वर्षाचे तुकोबा हिशोबाच्या वह्या इंद्रायणीमध्ये डोबवतात आणि आनंदाचे डोही आनंद तरंग असं म्हणत तुकोबाराय जगण्यातला खरा आनंद त्या ठिकाणी शोधतात. आज आपण कुटुंबामध्ये तुमच्या माझ्या कुटुंबाचा पहिला नंबर यावा म्हणून स्पर्धा करत असतो. पैशासाठी स्पर्धा असते, वस्तूसाठी स्पर्धा असते, जमिनीसाठी स्पर्धा असते, परंतु याच्या पलीकडे जाऊन खरा आनंद जगण्यातला कसा आहे तर खरा आनंद हा संत साहित्यामध्ये आहे. आणि तुकोबांचं संत साहित्य ज्यावेळेला आपण वाचतो त्यावेळेला आपल्या जीवनाला एक वेगळ्या प्रकारची कलाटणी मिळत असते. तुकोबांच्या अभंगाचा जो गाथा आहे त्यामधला अभंग ज्या वेळेला आपल्या जीवनाला प्रेरणा देत असतो त्यावेळेला जीवनाचा खरा अर्थ, जीवनाचा खरा आनंद तुकोबांच्या अभंगामधून आपल्याला मिळत असतो. म्हणजे आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे, यज्ञ करू शब्दची आमच्या जीवाचे जीवन, शब्दची वाटू धन जनलोका. खरं धन हे शब्दांमध्ये आहे. आपण आपल्या लोकांबरोबर कसं बोलतो हे खूप महत्त्वाचं आहे. शब्दावर जर आपण क्रोध व्यक्त केला तर त्याची शिवी होते, परंतु त्याच शब्दावर जर आपण प्रेम व्यक्त केलं ना तर त्याची होवी होते. म्हणून आपलं वागणं कसं आहे, आपलं बोलणं कसं आहे, आपलं वर्तन कसं आहे हे खूप महत्त्वाचं आहे. संत कबीरजी एक दोहा लिहितात. कबीरजी लिहितात, हरी से तू हेत मत कर, हेत कर हरिदास से, हरि तो सब कुछ देत है, हरिदास तो हरि को देत है. कबीरजी म्हणतात की मला संतांचं सानिध्य दे, आणि तेच तुकोबाराय म्हणतात की मला संतांच्या सानिध्यामध्ये राहायला आवडेल. मला परमेश्वरा तुझ्याजवळ एकच मागणं आहे की मला संतांच्या सानिध्यामध्ये ठेव. म्हणजे या पद्धतीनं ज्यावेळेला आपण विचार करतो की तुकोबांच्या अभंगामधून भंग पावलेलं जीवन सुद्धा त्या जीवनाला प्रेरणा आपल्याला मिळत असते. आमदार माजी आमदार होणार, खासदार माजी खासदार होणार, पंतप्रधान माजी पंतप्रधान होणार, परंतु संत ज्ञानेश्वर महाराज कधी माजी संत होणार नाही. संत तुकाराम महाराज कधी माजी संत होणार नाही. हजारो वर्ष झालं तरी तुकोबांच्या पालख्या आपल्याला पाहायला मिळतात आणि या पालखीमधून समतेचा मिळणारा संदेश म्हणजे विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ असं सांगत तुकोबाराय आम्हाला त्या ठिकाणी एक समतेचा संदेश देतात. ऐसे कैसे झाले भोदू, कर्म करून या साधू, अंगा लावून या राख, करती डोळे झाकून या पाप, हे सांगत तुकोबाराय अंधश्रद्धेवर सुद्धा बोलतात. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे सांगत निसर्ग आपल्या जीवनातला सर्वस्व आहे. निसर्गातून आपल्याला सगळं काही मिळतं, निसर्ग हे आपले सगळे सोयरे आहेत हे सांगत तुकोबाराय आपल्याला पर्यावरणाचं सुद्धा महत्त्व सांगतात. म्हणून तुकोबांचं साहित्य वाचत असताना आपल्याला प्रेरणा मिळते. झिग झिगलर नावाचा लेखक लिहितो की माणसाला ज्या पद्धतीने आंघोळीची गरज असते त्या पद्धतीने नवीन प्रेरणेची, नवीन मोटिवेशनची गरज असते आणि हीच प्रेरणा आपल्याला संत साहित्यामधून मिळते. हीच प्रेरणा जगद्गुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराजांच्या साहित्यामधून मिळते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. तुम्हाला जो अभंग तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणलेला आहे असा अभंग कमेंटमध्ये नक्की कळवा. या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी SHABDADHAN या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.